अपेक्षा होती की एक दिवसात दोन दिवसात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भेटायला जातील, परंतु देवेंद्र फडणवीस हे भेटायला आले नाहीत, यावर तोडगा काढला नाही, कोणता शब्द दिला नाही.
भरपूर राक्षस मारले, वाडीचा नाश केला. राजा सुग्रीवा
मागण्या आम्ही मान्य करू किंवा नाही करू असंही कोणाला शिष्टमंडळाद्वारे कोणाला पाठवलं नाही.
केले वानर केले म्हणून तुझे मुक्तन. त्या ठिकाणी वाटीने सुग्रीवा दिले.
आम्ही एक दोन दिवस आशा ठेवली होती की आता येतील आणि लवकरच तोडगा काढतील, कारण इथून मागे जे सात आठ उपोषण केले त्यापेक्षा ह्या उपोषणाला काहीतरी लवकर जोर धरतील.
वाईला माझे राज्य आता त्या ठिकाणी रामाला सीताचा भरपूर राज्य.
आता इलेक्शन झालेलं आहे, नवीन सरकार आता स्थापन झालेलं आहे, म्हणून आम्ही आशा ठेवली आणि हे उपोषण आम्ही सामूहिक ठेवलं. हजारो लाखो उपोषण करते सामूहिक आमरण उपोषण ठेवलं, परंतु आम्हाला अपेक्षा नव्हती की आम्हाला इतकं परेशान करतील आणि आम्हाला इतकं जीवाच्या बाजीला लावायला भाग पाडतील, कारण आमचा खेळ मांडलाय.
अशी विनंती करते मी मारुती अशी करू लागले.
देवेंद्र फडणवीस हे गद्दारी करतील असं वाटलं नव्हतं, परंतु त्यांनी आम्हाला शॉकिंग दिलेला आहे, आम्हाला शॉक दिलेला आहे.
श्रीरामाची निंदकता शाप
आज पाच दिवस होऊन गेले आमरण उपोषणाला, तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भेटायला आले नाहीत किंवा त्यांनी कोणता संपर्क साधला नाही किंवा शिष्टमंडळ पाठवलेलं नाही.
उल्हास झाला देखून ते ऐकून मारुती आला आनंद झाला.
मी मनोज जरांगे ओरिजिनल अवलादीचं पिल्लू, याद राखा.
आदर करीता करून मारुती ऐकली.
आज दुपारी मी बारा वाजता उपोषण चर्चा करून बैठक घेऊन तिथे उपोषणकर्त्यांसोबत मी चर्चा करून उपोषण स्वतःहून सोडण्याचा प्रयत्न आता करणार आहोत.
काय बोलतात?
उपोषण सोडायचे का चालू ठेवायचे यावर चर्चा करून दुपारी बारा वाजता आम्ही उपोषण जर सोडलं तर याद राखा, मनोज जरांगे हा ओरिजिनल अवलादीचं पिल्लू इथून पुढे सरकारला खूप महागात पडेल.
राम पंचवटीचा राजा होता आणि राम त्या ठिकाणी आश्रम केला आणि आश्रम फेकून रावण शक्ती आला ते धारण केलं.
देवेंद्र फडणवीस यांना ही गद्दारी खूप महागात पडेल. आम्हाला वाटलं नव्हतं की मराठ्यांशी गद्दारी देवेंद्र फडणवीस हे करतील, कारण हे उपोषण आम्ही मागण्यांसाठी केलं नव्हतं, तर हे उपोषण आम्हाला मराठ्यांना मराठ्यांचे डोळे उघडण्याकरता आम्हाला हे उपोषण करायचं होतं की दाखवायचं होतं की आरक्षण देण्याच्या पाठीमागे कोण आहे आणि आरक्षणाला विरोध करणारा कोण आहे.
करता राज्य
कारण अगोदर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. मग आरक्षण देतात का हे आम्हाला पाहायचं होतं, परंतु त्यांनी कोणताही पाऊल उचललं नाही आणि मराठ्यांना स्पष्ट आव्हान जरांगे पाटलांनी अजून दिलं. आणि मी जेवढं आता काही बोललो ते मनोज दादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
त्या ठिकाणी राज्य घडून घेतलं.
हे स्टेटमेंट जरांगे पाटलांनी दिलेलं आहे.
मारलं, राज्य दिलं.
ओरिजिनल अवलादीचं पिल्लू मी मनोज जरांगे, याद राखा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्टेटमेंट रात्री मनोज दादा जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे.
राजा राज्य दिल्याच्या नंतर
आणि एवढा विकनेसपणा त्यांना आलेला आहे, तरीही त्यांनी आवाहन केलं की <clears throat> काल त्यांनी अल्टिमेट दिला होता दोन तासात तीन तासात आम्हाला संपर्क साधा, परंतु तसं काहीही झालेलं नाही.
आपलं
आता मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज केलेला आहे, गंभीर आरोप करताना सांगितलेला आहे की हे मराठ्याचा वाघ संसाराचं वाटोळं केलं, लेकरा बाळांना रस्त्यावर आणलं मी समाजाला पुढे आणण्यासाठी, लेकरा बाळांचं कल्याण करता कल्याण करण्याकरिता, परंतु सरकारने यामध्ये विरोध दाखवलेला आहे.
काय टाइम लागणार नाही या. मी बांधलोय असं रातोरात त्या ठिकाणी
मराठ्यांना सांगितलं की आता तरी मराठ्यांनो डोळे उघडा, आपल्या विरोधात कोण आहे, असा कडक इशारा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप करताना मराठ्यांना आवाहन केलेलं आहे. आता खूप जड जाणार आहे येत्या काळामध्ये. आता मी जर उपोषण सोडलं मोकळ्या हाताने, आमच्या हाती जर काहीच नाही लागलं आणि मी जर उपोषण उद्या दुपारी बारा वाजता म्हणजे आज बारा वाजता जर सोडलं तर तिथून पुढचा काळ हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकरता खूप जड जाऊ शकतो, असं मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
पाठीमागे कुणी
कारण मी ओरिजिनल अवलादीचं पिल्लू इतकं क्रोध अवस्थेमध्ये गंभीर वक्तव्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना यांना केलेलं आहे. आता यामध्ये प्रामुख्याने सरकार हे अजूनही भेटीला गेलेलं नाही पाच दिवसामध्ये. यामध्ये नेमकं कारण काय असू शकतं, का भेटीला कोणी गेलं नाही, यामागे नेमका हेतू काय हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. ज्या अर्थी भेटायला कोणी गेलेलं नाही त्या अर्थी काही ना काहीतरी सरकारकडे मुद्दा असावा, कारण कोणतीही गोष्ट जर होत असेल, घडत असेल तर त्यामागे काही ना काहीतरी हेतू असतो. जर भेटायला सरकारतर्फे कोणीही मनोजदादा जरांगे पाटील यांना गेलेलं नाही तर काही ना काहीतरी सरकारचा हेतू यामध्ये स्पष्ट आहे, त्यांच्या हाती काही ना काहीतरी मुद्दा आहे बोलण्याकरिता.
बोलू लागले. माझे मनोगत
आणि आता रिॲक्शन म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या स्टेटमेंटनुसार जर काही पाऊल उचलले आणि मराठा बांधव हातामध्ये धरून महाराष्ट्रामध्ये जर नवीन काही पाऊल उचललं तर त्याच्या विरोधामध्ये सरकार सुद्धा पाऊल उचलू शकतं त्या निर्णयाच्या बदल्यामध्ये, यात शंका नाही. कारण सामाजिक अस्थिरता निर्माण होत असेल तर समाजामध्ये, जनतेमध्ये स्थिरता निर्माण करण्यासाठी सरकार वारंवार प्रयत्न करत असतं, मग ती बाजू सत्याची असो की असत्याची असो, यामध्ये चूक कोण आहे आणि बरोबर कोण आहे हे सर्व जनतेला माहितीच आहे. परंतु आता उपोषण जर सोडलं <clears throat> मनोजदादा जरांगे पाटील यांनी तर महाराष्ट्रामध्ये अजून राजकीय खेळी होऊ शकतात, आरोप प्रत्यारोप होऊ शकतात, गंभीर आरोप होऊ शकतात, चढा चिट्टा बरेचसे काही खेळ ओपन होऊ शकतात.
बोलू लागले. सत्य आहे,
आता यामध्ये सरकारची भूमिका स्पष्ट अजून झालेली नाही.
माझं मनोरथ जाणून
सरकार आरक्षणाच्या बाबतीमध्ये, या उपोषणाच्या बाबतीमध्ये पाच दिवस सरकार का भेटायला गेलं नाही या बाबतीमध्ये विशेष करून सर्वांचं लक्ष लागले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रत्युत्तर म्हणून प्रतिक्रिया काय येते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर यामध्ये आता प्रामुख्याने आज दुपारी मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणातून माघार घेतील अशी शक्यता नव्वद टक्के सांगण्यात येत आहे.
करायचं नाही.
माघार घेतल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना काय आवाहन देतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण हा खूप मोठा सदमा आहे, शॉक आहे असं जरांगे पाटील म्हणतायत. आता या शॉक मध्ये काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता लागलंय. आणि यामध्ये सुरेश अण्णा धस हे भेटायला गेले, परंतु त्यांच्या हाती सुद्धा काही यश आलेलं नाही उपोषण तोडण्याकरिता.
मागतो.
आणि वारंवार जे इथून मागे मनोज जरांगे पाटील टार्गेट करत होते ज्या ज्या मंडळींना, त्यापैकी कुणीही यावेळेस भेटायला गेलेलं नाही. अगदी पंकजाताई मुंडे सुद्धा म्हटल्या होत्या की ज्या की जालन्याच्या आता पालकमंत्री आहेत, त्या सुद्धा म्हटल्या होत्या की मनोज जरांगे पाटलांनी जर सहमती दिली, तिथल्या सुरक्षावरती जर लक्ष दिलं तर मी भेटायला जाऊ शकते, मी तसा विचार करू शकते, मध्यस्थी करू शकते. त्यावरती रिॲक्शन देत असताना मनोज जरांगे पाटील म्हटले होते की आम्ही काय दहशतवादी आहोत का, आम्ही काय हल्लेखोर आहोत का, आम्ही कोणालाही विरोध करत नाहीत, आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाहीत, आम्ही जातीभेद करत नाहीत, कुणीही भेटायला येऊ शकतं.
हे आरोप प्रत्यारोप, उत्तर प्रत्युत्तर हे चालतच राहिले आणि चालतच राहणार हा इतिहास आहे. परंतु आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न हा अजूनही तसाच आहे.
पाणी द्या आणि
पाच दिवस उपोषण झालं, यावरती कोणतीही चर्चा झालेली नाही.
सांडुनी स्वामी कार्याचा लोकले घालील उदर महापापी पाता जायले.
तर आता नक्कीच पुढे आता या प्रकरणामध्ये, या आरक्षणाच्या प्रकरणामध्ये काय होतं हे आपल्याला सरकारकडून प्रतिक्रिया येईल.
आणि काय म्हणू लागले, सांडोनिया स्वामी कार्याचा आपल्या जो आपल्या पोटाचं बघतो या आपल्या पोटाचं त्या ठिकाणी ठिकाणी आपलं आधी पोटोबा करतोय, कुटुंबा करतोय, त्याला देव जवळ कधीही जागा देत नाही या.
कारण देवेंद्र फडणवीस यांनी अगोदरच प्रतिक्रिया दिली होती की शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी लेखीमध्ये द्यावं की आरक्षण कसं द्यायचं आणि देण्याच्या बाजूने आहात का, संमती आहे का. परंतु तसं काहीही झालेलं नाही.
म्हणून त्या ठिकाणी आधी देवदेव करावा आणि मग कुटुंब करावा अशी त्या ठिकाणी माणूस आहे म्हणून लागले.
त्यामुळेच काय आता हे शंका, संशय, भ्रम, संभ्रम हे सर्व काही दूर होईल येत्या दोन चार दिवसाच्या काळामध्ये.
या स्वामी कार्य होता पूर्ण न करी परमोळ भूषण नाही दान उदक पाना करीन.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे देवाभाऊ काही त्यांचं स्टेटमेंट आता डिक्लेअर करतील आणि नंतर यावरती सर्व काही खुलासा आपल्या समोर, जनतेसमोर राहील.
तर या जागी म्हणून त्या ठिकाणी पाणी प्यायला तयार आहे.
कारण यामध्ये खूप मोठा डाव दिसून येतोय.
म्हणून भजन काय करायची माझी इच्छा नाही या, म्हणून मला पाणी द्या, कृष्ण
आता सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस विरुद्ध मराठा असा वाद परत एकदा आपल्याला दिसू शकतो.
म्हणू लागले. ऐकोनी कपीच्या वचनासी कामला मानसी अनायास पारण बसोटी बापासी पातका.
देवेंद्र फडणवीस हे नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्राला माहिती अतिप्रिय आहे आणि त्यांचे काम करण्याची पद्धत सुद्धा माहिती आहे. आरक्षण आम्ही दिलं आणि आरक्षण देणार तर मीच देणार, पण आरक्षण देण्यासाठी संमतीची काही लोकांची आवश्यकता आहे, प्रवर्गाची, नेते मंडळीची आवश्यकता आहे संमतीची, परंतु ते कोणी देत नसल्यामुळे अडचण सरकारला सुद्धा येत आहे.
त्या ठिकाणी विचार पाणी का व्हायला मागे पाणी आपल्या जवळ आहे, तळ्यामध्ये काय आहे ते आपल्याला माहिती नाही, त्याच्यावर पाणी पाण्याच्या आपल्याला पाणी बाबा त्या ठिकाणी करू लागला.
कारण आरक्षण ओबीसीतून देणं हे एवढं सोपं नाही, हेही सर्वांना माहिती.
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिशी वचन स्वामी कार्य होता झाला
आता असो, News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच ऑन करा आणि यामध्ये नक्की आता प्रक्रिया पुढे काय होते हे आपण आपल्या चॅनलवरती पाहू.
ऐसा निश्चय करून मनामध्ये निश्चय केला, म्हणू लागला बरोबर आहे.
चॅनल सोबत राहा. तुमची प्रतिक्रिया यामध्ये काय नक्की सांगा. धन्यवाद.